प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं लोणी येथील प्रवरा ग्रामीण अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये दिनांक 15, 16 आणि 17 डिसेंबर 2016 या कालावधीमध्ये इयत्ता 8वी ते 10वी आणि 11वी ते 12वी या वर्गांमधील विद्यार्थ्यांसाठी प्रवरा वार्षिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून जवळपास 3000 विद्यार्थी या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. प्रवरा वार्षिक महोत्सवाचं हे द्वितीय वर्ष आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, समवयस्क इतर मुलांसमवेत विचारांची देवाणघेवाण करता यावी, तसेच नवीन तंत्रज्ञान या विद्यार्थ्यांना समजून घेता यावं, यासाठी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं let's connect या संकल्पनेअंतर्गत आयोजित करण्यात आलेला प्रवरा वार्षिक महोत्सव महत्त्वाचा ठरणार असून शालेय जीवनानंतर भविष्यामध्ये पुढील शिक्षणाची दिशा ठरवण्यासाठी या विद्यार्थ्यांना या महोत्सवाद्वारे प्रेरणा मिळण्यास मदत होणार आहे. प्रवरा वार्षिक महोत्सवाचं हे द्वितीय वर्ष आहे. राहता तालुक्यासह संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, कोपरगाव आदी तालुक्यातील जवळपास 50हून अधिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील जवळपास 3000 विद्यार्थ्यांना या महोत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी मिळणार आहे.
जवळजवळ 50 हायस्कूल्स आणि ज्युनियर कॉलेजेस त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. साधारणपणे वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये येणारी पार्टिसिपंटची संख्या ही जवळपास 700च्या आसपास आहे आणि या कार्यक्रमाकरता एकूण 15 तारखेला 4000 विद्यार्थी आणि 16 तारखेला 4000 विद्यार्थी अशा दोन प्लॉटमध्ये आपण ते डिवाईड करून बोलवलेले आहेत. याच्यामध्ये पहिला गट जो आहे तो 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांचा आणि दुसरा गट जो आहे तो 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा. याची मूळ संकल्पना जी आहे ती अशी आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या संस्था स्तरावर काय ॲक्टिव्हिटी चालतात किंवा त्यांच्या वेगवेगळ्या त्यांच्यामध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव मिळावा आणि एकमेकाचं बघून आपण सुद्धा डेव्हलप होऊ शकतो या संकल्पनेतून हा प्रवरा महोत्सव आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये एकूण वेगळे जे प्रोग्राम घेण्यात येणार आहेत त्याच्यामध्ये गायन स्पर्धा, डान्स स्पर्धा, मिमिक्री, एकांकिका, नंतर वादविवाद स्पर्धा, नंतर प्रश्नमंजुषा, रांगोळी स्पर्धा, ड्रॉइंग, पेंटिंग, आर्ट गॅलरी असे वेगवेगळ्या स्पर्धा याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या आहेत.
लोणी येथील प्रवरा अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये 16 डिसेंबर आणि 17 डिसेंबर अशा 2 दिवस चालणाऱ्या या महोत्सवामध्ये इयत्ता 8वी ते 10वी अ आणि इयत्ता 11वी ते 12वी ब गट अशा 2 गटांमध्ये विविध स्पर्धा ठेवण्यात आली आहेत. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये dancing, singing, drawing, painting, rangoli, skit आणि मिमिक्री तसेच विज्ञान, तंत्रज्ञान, गणित आदी विषयांवर quiz, science exhibition, project competition, poster competition, debate यासारख्या विविध स्पर्धांचं आयोजन या महोत्सवामध्ये करण्यात आलंय.
15 तारखेला कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय Doctor V. S. Sapkal, Chairman, All India Board of Post Graduate Education and Research in Engineering and Technology, AICTE in New Delhi, Ex Vice Chancellor, RTM Nagpur University हे असून या प्रसंगी विद्यार्थ्यांना त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला पाहुणे म्हणून B. S. Deshmukh, Director, Delta Finochem, Nashik, Zaheer Khan, Field Service Leader, Honeywell Automation, Pune, Sunit Suravase, Vice President and Chairman, Indo American Society, Mumbai या मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. व्हिजन प्लससाठी शैलेश त्रिभुवन, लोणी.